ऐका ना, झटपट कोळंबीचा रस्सा केलाय का हो कधी तुम्ही? तर एक नंबर साधी सोपी रेसिपी आहे बघा. कोळंबी स्वच्छ धुवून घेतले, त्यानंतर एक मोठा टोमॅटो, कांदा, अद्रक, लसूण आणि कोथिंबीर घेतली. मिक्सरला पाणी न घालता मस्त बारीक वाटून घ्यायचे. टोमॅटो की नाही मस्त पिकलेला घालायचा बरं का, त्याच्याने खूप छान रश्श्याला चव येते. त्यानंतर पातेल्यामध्ये दोन चमचे तेल टाकायचं आहे. तेलामध्ये वाटलेलं वाटण घालायचं, मस्त परतून घ्यायचं. त्यानंतर अर्धा चमचा इतके हळद पावडर घालायची आणि एक मोठा चमचा मी इथं लाल तिखट घातले. चवीनुसार मीठ घाला, मस्त मसाला परतून घ्या. हा आमचा घरगुती मसाला आहे, त्यामुळे मी जिरा पावडर, धना पावडर, गरम मसाला काहीही वापरलेला नाही आहे. बघा मसाला मस्त परतल्यावर कोळंबी त्यामध्ये घाला, मस्त आलटून पलटून घ्या आणि झाकण ठेवून छान त्याचं पाणी सुटेपर्यंत वाफलून घ्या. आता हे त्याचं अंगचं पाणी सुटले, आता तुम्हाला पाहिजे तेवढं पाणी ॲड करा, मस्त खळखळून उकळून घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला subscribe करा, इन्स्टा असला तर फॉलो करा. Thank you.